नाही, पण याच्या सगळ्याची उत्तरं ही सामाजिक रचनेत आहेत, मागासलेपणातल्या फुटीमध्ये आहेत की आपल्या वर असलेल्या अनेक दिवसांच्या दडपणावर आहेत?
हजारो वर्षाच्या इथल्या व्यवस्थेमध्ये गावगाड्यामधला बलुत्या आलुत्याच्या बाबतीमध्ये कायम दुय्यम वागणूक त्यांना दिली गेली. गावगाड्यातल्या एखाद्या ग्रामदैवताच्या गाभाऱ्यात सुद्धा प्रवेश नाकारणारी इथली व्यवस्था, इथल्या देवाधिकांना सुद्धा समतेचं तत्व या माझ्या भारतवर्षामध्ये त्यांना राबवता आलं नाही. ते तत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या या समाजव्यवस्थेमधल्या या पंक्तीला बसलेल्या सगळ्या प्रवर्गांच्या लोकांना शेवटच्या घटकापर्यंत या संविधानाच्या माध्यमातून, रिझर्वेशन पॉलिसीच्या प्रतिनिधित्वाच्या माध्यमातून या पंक्तीमधल्या शेवटच्या घटकापर्यंत संविधानाचा सुग्रास असा स्वयंपाक शेवटच्या घटकामधल्या माणसांच्या ताटामध्ये सुद्धा पोचला पाहिजे, ही भावना, ही आशा व्यक्त केली. परंतु इथल्या वाढप्यांनी मात्र हाच सुग्रास असा स्वयंपाक पाहुण्या रावळ्यांना वाढला, आपल्या जातीमधल्या लोकांना वाढला, तोंड बघून वाढला, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मांडला, वाढला. आणि प्रत्येक वेळी हे इलेक्शन मोडमध्ये राहतात. प्रत्येक गोष्टीकडे माझा पक्ष निवडून येईल का, माझा आमदार खासदार पडेल का, मला निवडणुकीमध्ये त्रास होईल का, या दृष्टिकोनातून तुम्ही पाहिला म्हणजे सामाजिक न्यायाचं धोरण, प्रत्येकाच्या हक्क अधिकाराचं धोरण, या गावगाड्यामधल्या प्रत्येकाला सन्मानानं वागणूक देण्याचं धोरण, संविधानाचं धोरण, सामाजिक न्यायासह समता प्रस्थापित करण्याचं धोरण, घटनेला थ्रेड्स पोचवण्याचं धोरण इथल्या लोकांनी राबवलं.